सिंधुदुर्गमध्ये होणारा पाणबुडी प्रकल्प गुजरातला जात असल्याचं वृत्त माध्यमांमध्ये आलं होतं. तसंच ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनीही अशा प्रकारचा दावा केला होता. पण हा प्रकल्प कुठेही जात नसल्याचं स्पष्टीकरण भाजप आमदार नितेश राणे यांनी दिलंय. काही दिवसापासून सिंधुदुर्गात होणाऱ्या पाणबुडी प्रकल्पाबाबत उलटसुलट बातम्या येत आहेत. माहिती न घेता फक्त वैयक्तिक द्वेषापोटी आमचे विरोधक यावर भुंकण्याचं काम करत आहेत, अशी टीका नितेश राणे यांनी केली. कोकणात आणि सिंधुदुर्गात येणारा पाणबुडी प्रकल्प कुठेही गुजरातला जात नाहीये. जसा पाणबुडी प्रकल्प कोकणात महाराष्ट्रात आहे, तसा एक प्रकल्प गुजरातमध्ये सुद्धा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. गुजरात सारखाच केरळमध्येही अशा पद्धतीच्या पाणबुडीचा प्रकल्प येत आहे, म्हणून आपला प्रकल्प कोणी पळवला नाही असं नितेश राणे म्हणाले. या प्रकल्पाबद्दल इतकी सर्व चर्चा होत असताना हा प्रकल्प नेमका काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. सिंधुदुर्गात होणारा हा पहिलाच पाणबुडी प्रकल्प आहे. समुद्राच्या पोटात जाऊन त्याचं अंतरंग पाहण्यासाठी हा प्रोजेक्ट आहे. हा प्रकल्प सुरू करण्यासाठी 2018 साली अर्थसंकल्पात 1000 कोटींची तरतूद झाली होती. तत्कालीन अर्थराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी हा प्रकल्प महाराष्ट्रात आणल्याचं स्वतः दीपक केसरकर यांनीच माध्यमांना बोलताना सांगितलं. या पाणबुडीचं वजन 135 टन असून त्याची प्रवासी क्षमता 24 ते 30 आहे. या पाणबुडीत प्रत्येक प्रवाशाला विंडो सीट दिली जाणार आहे. तसंच 300 फूट खोल समुद्रात नैसर्गिक सौंदर्य व समुद्रातील अनोखं अंतरंग अनुभवता येणार आहे. अमेरिका, ऑस्ट्रेलिया, बाली या देशात पाणबुडी पर्यटनाचे प्रयोग झालेले आहेत. आपल्याकडे अंदमान निकोबारमध्ये पाणबुडी पर्यटनासाठी वापरल्याचं सांगितलं जातं, पण ती पाणबुडी नसून बोटच आहे असं म्हणतात, कारण ती समुद्राच्या पृष्ठभागावरच तरंगते. स्कुबा डायव्हिंगच्या माध्यमातून समुद्राच्या आत जाता येऊ शकतं, मात्र यात लहान मुलं आणि वयस्कर मंडळी ज्यांना हाय बीपी, डायबेटीस आहे अशा लोकांना याचा लाभ घेता येत नाही. त्यामुळं पाणबुडी पारदर्शक असल्यामुळं सर्व वयोगटातील महिला पुरुष यांना याचा आनंद घेता येतो. त्यामुळे सिंधुदुर्गात अतिशय दुर्मिळ असं सागर विश्व आहे, त्यामुळं हा प्रकल्प सिंधुदुर्गात होणार असल्याचं दीपक केसरकर यांनी सांगितलं. 2018 साली दीपक केसरकर यांनी या प्रकल्पाची सुरुवात केली होती, परंतु नंतर ठाकरे सरकारच्या काळात त्यावेळचे पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांच्या अनास्थेमुळे हा प्रकल्प रखडल्याचं बोललं जाते. गुजरात आणि केरळमध्ये हा प्रकल्प सुरू झाला, परंतु आदित्य ठाकरे यांच्या नाकर्तेपणामुळे हा प्रकल्प पूर्ण होऊ शकला नाही. परंतु मागच्याच आठवड्यात मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि त्यामध्ये हा प्रकल्प पूर्णत्वाकडे नेण्यासाठी चर्चा आणि निधी सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे.